नमस्कार. आपण स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग करत असतो, तर स्टॉक मार्केटमधल्या रिस्कविषयी जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं की कोणत्या टाईपचे रिस्क असतात मार्केटमध्ये आणि त्याच्यावर सोल्युशन काय आहे. जर रिस्क माहीत नसेल तर आपण रिस्क वरचे ऑप्शनही आपल्या डोक्यात कधी येत नसतात. रिस्क आपल्याला माहीत पाहिजे की काय पाहिजे किंवा कशा रिस्क पाहिजेत आणि त्यावर आपल्याला काय करायचं आहे नेमकं. सो त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर ॲक्च्युली दोन प्रकारचे रिस्क मार्केटमध्ये असतात स्टॉक मार्केटमध्ये. वेदर तुम्ही इन्व्हेस्टिंग करा, intraday, म्हणजे ओव्हरऑल काही करा तुम्ही, दोन प्रकारचे रिस्क मार्केटमध्ये असतात. नंबर 1 म्हणजे Systematic Risk आणि नंबर 2 Unsystematic Risk. आपण थोडक्यात बघूयात, तुम्हाला याचा खूप फायदा होईल या व्हिडिओचा. तर नंबर 1 आहे Systematic Risk. म्हणजे काय की एखादी न्यूज, एखादी गोष्ट, एखादी घटना, ज्या घटनेमुळं, ज्या गोष्टीमुळं संपूर्ण मार्केट एफेक्ट होईल, संपूर्ण जगाला फटका बसू शकेल किंवा संपूर्ण इकॉनॉमीला धक्का बसू शकेल, अशा टाईपची जी रिस्क असते त्याला म्हणायचं systematic risk. For example, recent आता आपण बघितलं होतं की कोविड ही सिस्टमॅटिक रिस्क प्रकारात मोडली जाणारी घटना होती. त्याने असं झालं का की फक्त भारतालाच फरक पडला, USAला पडला नाही, असं नाही ना. उलट आपलं मार्केट चालू होतं, बाकी सगळे मार्केट बंद होते, स्टॉक मार्केट्स. तर अख्ख्या जगाच्या सगळ्या गोष्टी, सगळ्या जगाचा GDP drop down झाला. स्पेसिफिक कंट्रीविषयी किंवा स्पेसिफिक स्टॉकविषयी असं काही होतं का की कोविडमुळं सिलेक्टेड स्टॉकच फक्त खाली येणार आहेत, बाकी स्टॉक खाली येणार नव्हते, असं नव्हतं ना. तर अख्ख्या मार्केटला, अख्ख्या इकॉनॉमीला, इन शॉर्ट अख्ख्या मार्केटला, अख्ख्या इकॉनॉमीला धक्का बसणारी जी गोष्ट आहे, अफेक्ट होणारी, परिणाम होणारी जी गोष्ट आहे, मे बी पॉझिटिव्ह असू शकते, निगेटिव्ह असू शकते. आता पॉझिटिव्ह आपण काय उदाहरण घेऊ, निगेटिव्ह आपण बघितलं की कोविड, पॉझिटिव्ह काय, युनियन बजेट झालं है ना, चांगला पाऊस पडला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत सिस्टमॅटिक रिस्क मोडमध्ये. Political decision, political view, government कुठली बनते किंवा काय, हे सुद्धा सिस्टमॅटिक रिस्कमध्ये मोडलं जातं. ठीक आहे, तर it's about systematic risk. तर ह्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही आपण, म्हणजे कम्प्लिटली अवॉइड करणं आपल्याला पॉसिबल नाही होत. म्हणजे किती जरी आपला चांगला पोर्टफोलिओ असू दे किंवा काही असू दे, कम्प्लिटली आपण अवॉइड करू शकत नाही या टाईपच्या रिस्कला. Second one, unsystematic risk. Risk specific about specific industry, about specific stock, है ना, specific about stream, specific stream. अशा ज्या न्यूज असतात, अशा ज्या घटना असतात, तर त्या घटनांना, त्या गोष्टींना आपण म्हणतो अनसिस्टमॅटिक रिस्क. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कंपनीचा रिझल्ट आहे, है ना, एखाद्या सेक्टरविषयी केलेली घोषणा असेल, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, तर त्या स्पेसिफिक त्या सेक्टरला धक्का बसणार ना. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला एक उदाहरण देतो.
तुमचा पोर्टफोलिओ आहे, तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये 50 टाईपचे स्टॉक आहेत आणि जे 50 स्टॉक आहेत ना ते पूर्ण डायव्हर्सिफाईड आहेत. म्हणजे काही फार्मास्युटिकल आहेत, IT आहे, FMCG आहे, बँकिंग आहे, फायनान्स आहे, मीडिया आहे, सगळे स्टॉक मिक्स आहेत. म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ पूर्णपणे डायव्हर्सिफाईड आहे. तर अनसिस्टमॅटिक रिस्क डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओला जास्त जास्त अंशी धक्का लावू शकत नाही. त्याचं कारण असे, समजा तुमच्याकडे ऑटोमोबाईल स्टॉकचे स्टॉक आहेत काही आणि ऑटोमोबाईल स्टॉकमध्ये काहीतरी समजा न्यूज आली, खराब न्यूज आली, खराब काहीतरी न्यूज आली समजा स्पेसिफिक, तर 50पैकी तुमच्याकडे 4 स्टॉक आहेत ऑटोमोबाईल सेक्टरचे, तर ते 4 स्टॉकना धक्का बसेल. बाकीचे जे स्टॉक आहेत 46 जे स्टॉक आहेत त्यांना धक्का बसणार नाही. हा फायदा असतो डायव्हर्सिफिकेशनचा. सो या दोन टाईपच्या रिस्क समजून घेणं फार इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला बऱ्यापैकी क्लॅरिटी आली असेल. Point to be noted, always always diversified your portfolio. Portfolio diversified करा. नुसते एकाच कंपनीचे शेअर्स घेण्याऐवजी किंवा एकाच सेक्टरचे शेअर्स घेण्याऐवजी तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती विभागून तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये. हे खूप फायदेशीर ठरेल. व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. Thank you, धन्यवाद.